गोवा राज्यातील विक्रीसाठीचे सोळा लाख अडुसष्ट हजार रुपये किमतीचे विदेशी मद्य व मुद्देमाल जप्त. राज्य उत्पादन शुल्काच्या भरारी पथकाची मोठी कारवाई, तीन अटकेत. कोल्हापूर विभागातील राज्य उत्पादन शुल्क विभागाने नगरपालिका व नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने छापा टाकून अवैध विदेशी मद्य जप्त केले. गारगोटी, बांदा आणि आंबोली गावांच्या हद्दीत तीन वाहनांमध्ये अवैध मद्याची खेप सापडली. यामध्ये जप्त माल अवैध विदेशी मद्य सत्तर बॉक्स, जप्त वाहन एका पिकअपसह अन्य दोन चारचाकी अशा एकूण तीन वाहनांसह एकूण अठरा लाख अडुसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यामध्ये प्रवीण सतीश गायकवाड वयवर्ष तेहतीस मुरगुड, योगेश जनार्दन मस्कर वयवर्ष एकवीस अत्याळ तालुका गडहिंग्लज व अनंत अरुण मेस्त्री वयवर्ष तेहतीस राहणार सावंतवाडी या तीन जणांना अटक करण्यात आली. सदरची कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाचे निरीक्षक किरण पवार, दुय्यम निरीक्षक Y N Phatangare, R M Patil, S P Doiphode, सहाय्यक दुय्यम निरीक्षक सुरेश भंडारे, सुहास शिरतोडे, सर्वश्री मारुती पोवार, राजेंद्र कोळी, विशाल आळतेकर, योगेश शेलार, राहुल कुटे आदींनी केली असून पुढील तपास निरीक्षक Kiran Pawar, R M Patil, S P Doiphode, राज्य उत्पादन शुल्क विभाग भरारी पथक कोल्हापूर विभाग करत आहे.
नगरपंचायत आणि नगरपालिका निवडणुका जाहीर झाल्यानंतर अवैध मद्याची तस्करी गोवा राज्यातून महाराष्ट्रात होत असणारी बातमी आम्हाला मिळाल्यामुळं काल रात्री आमच्या विभागीय भरारी पथकाच्या अधिकाऱ्यांनी एक टोयोटा, एक टाटा आणि एक मारुती ह्या तीन कंपन्याच्या तीन फोर व्हीलर पकडलेले आहेत. त्याच्यामध्ये जवळपास सत्तर बॉक्सेसचा गोव्याचा मद्य आहे. त्याची एकूण किंमत मद्याची एकूण किंमत सहा लाख अठ्ठेचाळीस हजार आहे आणि नंतर त्याच्यात बा बारा लाख वीस हजाराचा मुद्देमाल असं आम्ही अठरा लाख साठ हजाराचा मुद्देमाल पकडलेला आहे. असं इलेक्शनच्या कालावधीमध्ये असे जे गोव्यातून इतर ठिकाणाहून जे काही तस्करी होऊन मद्य येते त्याच्यावर अशीच कारवाई आम्ही पुढे पण चालू ठेवणार.
Bureau news, live in Maharashtra news, Kolhapur.